सोलापूरकरांनी जर ठरवलं तर निश्चितपणाने आपण बारामती आणि पिंपरी चिंचवड नंतर सोलापूरचा विकास त्या पद्धतीने करू शकतो.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
ठाणे महानगरपालिका असेल, काल छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर जालना महानगरपालिका, काल सायंकाळच्या परभणी महानगरपालिकेच्या सभा, आज नांदेडमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नांदेडकरांनी दिलेला प्रतिसाद असेल आणि Maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होत Solapur महानगरपालिकेच्या सोलापूरकरांशी संवाद साधण्यासाठी आदरणीय प्रांताध्यक्ष आपल्यामध्ये आलेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण निवडणुकांना सामोरं जातो. गेल्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, Maharashtra च्या जनतेने आदरणीय अजितदादांच्या बाजूने कौल दिला आणि खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची पताका घेऊन चालणारे आदरणीय दादा हेच खऱ्या अर्थानं जे जे संविधान बदलाची भाषा करतात त्यांना चोखपणे उत्तर देऊ शकतात, हे पुन्हा एकदा Maharashtra च्या जनतेने दाखवून दिलं. आज आपल्यामध्ये येत असताना मनाला एका गोष्टीचं समाधान वाटतं. ज्या भागामध्ये काम करत असताना ज्या पद्धतीने 18 पगड जाती जमाती 12 बलुतेदारांना घेऊन जाणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, खऱ्या अर्थाने शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा समाजामध्ये मांडत असताना सर्व जाती धर्माची लोक एका मांडवात बसली पाहिजेत, एका छताखाली आली पाहिजेत, गुण्या गोविंदाने समाजामध्ये नांदली पाहिजे, जातीपातीचं राजकारण बाजूला सारून या सगळ्यांना समाजामध्ये सन्मानाने वागणूक दिली गेली पाहिजे. हा विचार जर मांडणारा कुठला पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि म्हणून मला सांगायला अभिमान वाटतो. समाजातल्या शेतकरी, कष्टकरी, कामगार, रजल्या गांजल्यांची सेवा करत असताना गोरे तैसे चाले त्याची वंदावी पावले म्हणत खऱ्या अर्थानं आदरणीय दादांनी जे जे शब्द Maharashtra च्या जनतेला दिले त्या पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं जीवाची पाणी लावली. या सगळ्यामध्ये आमच्या महिला भगिनींसाठी सुद्धा आर्थिक सबलीकरण, सक्षमीकरणाच्या माध्यमातून काम करत असताना राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आणली, विरोधकांनी किती टीका केली, किती टोकाचा विरोध केला, वेळ प्रसंगी हे विरोधक कोर्टात गेले, तरी सुद्धा आदरणीय दादांनी अर्थमंत्री म्हणून अतिशय पारदर्शकपणे ही लाडकी बहीण योजना प्रत्यक्षात अस्तित्वात आणण्यासाठी प्रयत्न केले. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या विभागामधून ही योजना पूर्ण केली जाते आणि ही करत असताना आम्हाला एका गोष्टीचं समाधान आहे की ज्या पद्धतीने महिला उत्तम मॅनेजमेंट गुरु म्हणून संपूर्ण कुटुंब सांभाळतात, संपूर्ण घराचं नियोजन करतात, राजकारणामध्ये जर त्यांना संधी दिली तर समाजकारण आणि राजकारण पेलत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या महिला भगिनी करत असतात. म्हणून आज Solapur महानगरपालिकेमध्ये आपल्या घड्याळाच्या चिन्हावरचे उमेदवार असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्यांचे कार्यकर्ते जे काम करतात त्यांना या भागामधून उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे एकत्रितरित्या काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीच्या समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो. लाडकी बहीण योजना, लेक लाडकी, वयोश्री योजना या माध्यमातून महिलांना आर्थिक पाठबळ देण्याची जबाबदारी ज्या पद्धतीने आदरणीय दादांनी पेलली त्याच पद्धतीने खऱ्या अर्थानं मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची शासन हमी रक्कम ही 50 कोटीपासून 500 कोटीपर्यंत घेऊन जाण्याचा निश्चितपणाचा निर्णय हा आदरणीय अजितदादांचा होता. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, या सगळ्या माध्यमातून काम करत असताना माझ्या अल्पसंख्याक बांधवांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, एक आर्थिक पाठबळ मिळाल्यानंतर त्यांना समाजामध्ये सन्मानाने जगता आलं पाहिजे आणि यासाठी आदरणीय दादा ठामपणे आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. आमच्या Solapur मध्ये पदाधिकारी सातत्याने प्रयत्न करत असतात की जे काही आपल्याला निर्णय घ्यायचे ते आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली घेत असताना दादांची कर्मभूमी, जन्मभूमी ही बारामती असली तरी बारामती पॅटर्न हा राज्यामध्ये चालवला जातो आणि ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात किंवा निवडणुकीनंतर सुद्धा प्रत्येक प्रतिनिधीला असं वाटतं की माझा जिल्हा, माझा तालुका हा बारामती पॅटर्न सारखा झाला पाहिजे. पण केवळ बारामतीच नाही तर पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा दादांनी ज्या पद्धतीचा विकास केला त्या पिंपरी चिंचवड मधून अगदी 10 मिनिटाचा प्रवास सुद्धा एखाद्या नागरिकांनी केला तर तो सहजगत्या म्हणतो की क्षणभर परदेशात आल्यासारखं वाटतं. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी जर ठरवलं तर निश्चितपणाने आपण बारामती आणि पिंपरी चिंचवड नंतर Solapur चा विकास त्या पद्धतीने करू शकतो आणि यासाठी सगळ्या सोलापूरकर जनतेची साथ असणं फार गरजेचं आहे. आमच्या उमेदवार महिला भगिनी देखील या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. आमचे पुरुष बांधव उमेदवार आहेत. खऱ्या अर्थानं मला आवर्जून सांगायचंय, 15 तारखेचं हे मतदान होत असताना निश्चितपणाने आपल्याला ही परिवर्तनाची चळवळ मोठ्या प्रमाणात राबवत असताना दादांच्या माध्यमातून हे उमेदवार आपल्या सगळ्यांना बांधील राहतील, कारण की ज्या पद्धतीने दादा काम करतात त्या पद्धतीने या उमेदवाराच्या माध्यमातून Solapur मध्ये काम केलं जाईल. आज Solapur शहराचं विकासाचं मॉडेल अर्थातच हा आमचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. या जाहीरनामा नाही तर हा आमचा वचननामा आहे. यामध्ये दिलेली प्रत्येक शब्द ना शब्द आम्ही खरे करू, पण हे करत असताना मतदानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा आशीर्वाद आपल्यासाठी फार मोलाचा आणि महत्वाचा आहे. यामध्ये सगळ्या प्रश्नांचा लेखाजोखा मांडत असताना आदरणीय प्रांताध्यक्ष त्यांच्या भाषणामध्ये सांगतीलच, पण प्रामुख्याने मला कौतुक वाटलं ते यामध्ये आमच्या महिला भगिनींना प्राधान्य दिलं गेलेलं आहे. ज्या महिलेच्या हातामध्ये ही मातृशक्ती आहे आणि खऱ्या अर्थाने समाजाची सृजनता जिच्या माध्यमातून सांभाळली जाते, या सृष्टीची निर्मिती जिच्याकडून केली जाते, त्या महिला भगिनींची सुरक्षितता आणि साक्षरता ही डोळ्यासमोर ठेवून हा लेखाजोखा मांडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून कौतुक करेन.
Kia, movement that inspires.